अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी बस स्थानक परिसरात साचलेल्या पाण्याच्या डबक्यामुळे डासांचा प्रादुर्भाव होत असून येथील प्रवाशांचं, नागरिकांचं आरोग्य यामुळे धोक्यात आलंय. गेल्या अनेक वर्षांपासून राहुरीच्या ST डेपोचा प्रश्न प्रलंबित असून सध्याची राहुरीच्या ST बस स्थानक परिसराची परिस्थिती अत्यंत बिकट झाल्याने प्रवासी नागरिक हतबल झालेत. त्यामुळे आता ST depot साडेसाती संपणार तरी कधी असा प्रश्न उपस्थित होतोय. राहुरी बस स्थानक परिसरात चारी बाजूने नुकत्याच झालेल्या पावसाने साचलेल्या पाण्याची डबकी, प्लास्टिक व टाकाऊ वस्तूंनी तयार झालेले उकिरडे यामुळे या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलंय. तसेच मुख्य इमारतीला चारी बाजूने तडे गेले असून अनेक झाडे झुडपं या इमारतीवर उगलेत. तसेच कोणती गाडी कोणत्या प्लॅटफॉर्मवर लागते त्याबाबतचे सर्व फलक नामशेष झालेत. shirdi चे साईबाबा आणि शनी शिंगणापूरचे शनी महाराज या जागतिक दर्जाच्या दोन देवस्थानला जोडल्या जाणाऱ्या नगर मनमाड महामार्ग लगत असणाऱ्या या राहुरी बस स्थानकाची परिस्थिती अत्यंत दयनीय झाल्याने या ठिकाणी लक्ष देऊन लवकरात लवकर त्याचं काम मार्गी लागावं अशी मागणी तालुक्यातील जनतेसह प्रवासी वर्गाकडून होतीये. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.